एक फार मोठं षडयंत्र त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय. हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे योगेश सावंत. रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या.
रोहित पवारांनी स्वतः सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला अध्यक्ष महोदय.
महत्वाचं आहे का?
अगदी दोन मिनिटात मांडतो अध्यक्ष महोदय.
महत्वाचं आहे का?
अतिशय महत्वाचा अध्यक्ष महोदय,
मग मग बोला बोला बोला, दोन मिनिटात बोला.
सांताक्रूज पोलीस स्टेशनमध्ये सत्तावीस तारखेला अजय पनवेलकर यांनी एक तक्रार नोंदवली. त्यांच्या मोबाईलवर फिरत फिरत एक व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली. ती व्हायरल झालेली क्लिप घेऊन ते सांताक्रूज पोलीस स्टेशनला पोहोचले. अध्यक्ष महोदय, काय होतं या व्हायरल क्लिपमध्ये? व्हायरल क्लिपचा जर मजकूर जर आपण ऐकला तर पूर्णपणे महाराष्ट्रामध्ये जातीवाद कसा पसरेल, एक फार मोठं षडयंत्र त्या व्हायरल व्हिडिओच्या माध्यमातून समोर आलंय. काय व्हिडिओमध्ये म्हटलं गेलंय की एक कोणीतरी इसम स्वतःच्या मांडीवर पहलवानासारखा हात मारतो आणि म्हणतो, देवेंद्र फडणवीस या देवेंद्र फडणवीसला या महाराष्ट्राच्या मातीत आम्ही गाडणार. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, वर्तमान उपमुख्यमंत्री यांच्या बाबतीत ही भाषा. कोण आहे इसम? पुढे जाऊन म्हणतो, फडणवीस तू कितीही आर एस एसचा, पुढचा शब्द मला उच्चार उच्चारता येणार नाही, अतिशय घाणेरडे प्रकारची शिवी या ठिकाणी वापरली आहे. पुढे म्हणतो की देवेंद्र फडणवीस सारखे तीन मिनिटात महाराष्ट्रातले अख्खे ब्राह्मण आम्ही संपवून टाकू. काय वाद करायचा आहे तुम्हाला? कोणाला पसरवायचा जातीवाद? ब्राह्मण संपवायला निघालात तुम्ही, कोणाला वाचवायचंय? पुढे जाऊन म्हणतात की आमच्यावर काय गुन्हे नोंद करायचे ते करा, हा मराठ्यांचा महाराष्ट्र आहे आणि मराठेच राज्य करणार. अध्यक्ष महोदय, मी स्वतः मराठा आहे. मराठ्यांची जेवढी आंदोलनं झाली, जेवढे मोर्चे झाले, शांतता नाही.
ठीक आहे,
अध्यक्ष महोदय, महत्वाचं पुढे, महत्वाचं पुढे, देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती आमच्यासाठी देव माणूस आहे.
बोला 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 बोला.
अध्यक्ष महोदय, आमच्या फडणवीस साहेबांबद्दल जर कुणी असं बोलणार असेल, हा इसम कोण आहे? पोलीस स्टेशनमध्ये माहिती घेतली, याचं नाव आहे योगेश सावंत. माननीय विरोधी पक्ष नेते, आपल्यालाही चीड येईल. याचे सगळे संबंध कुठून आहेत? याचे बारामतीहून संबंध आहेत. माहिती घेतल्यावर कळलं, तिथल्या सिनियर पी आयला या सदनातला एक आमदार जो शरद पवार गटाचा आहे, शरद पवारांचा नातेवाईक आहे, रोहित पवार फोन करतो आणि सांगतो त्याला सोडून द्या. काय संबंध आहे? काय संबंध आहे रोहित पवारचा?
मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे ही आमची भूमिका आहे, पण मराठ्यांच्या आडून मराठ्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र रोहित पवार आणि त्यांचे बगलबच्चे करत असतील तर ते आम्हा मराठा समाजाला बदनाम करतात. मराठ्यांचा एकही मोर्चा कधी चुकीच्या मार्गाने गेला नाही, शांततेने निघाला. पहिल्यांदा आपण पाहिलं की त्या मोर्चामध्ये दगडफेक झाली, एस I T चौकशी सुरू आहे, सगळं सत्य समोर येईल. पण जी त्यावेळेस देखील या सभागृहामध्ये मी पंधरा वर्ष सदस्य आहे, माननीय अध्यक्ष महोदय, माहिती येत होती की शरद पवार गटाच्या एका आमदाराच्या कारखान्यात बैठक झाली. कोण तो आमदार, काय संबंध, कुणी दगड पुरवायचे, कुणी ते दगड मारायचे, मारल्याच्या नंतर मराठा समाज कसा बदनाम होईल, हे सगळं षडयंत्र रचलं गेलं.
मी मी निर्देश देतो, मी निर्देश देतो.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, तुम्हाला बोलावं द्यावं लागेल.
अहो मी निर्देश देतो. क्लिप ऐकली ना? क्लिप ऐकली, क्लिप ऐकली.
अध्यक्ष महोदय, बोलायला द्यावं लागेल.
मी निर्देश मी निर्देश देतो ना, मी निर्देश देतो, मी निर्देश देतो.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, साधा मुद्दा नाहीये. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, रोहित पवार, अध्यक्ष महोदय, रोहित पवार यांचा काय संबंध?
क्लिप ऐकली ना? पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन बोलता येत नाही, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनवर बोलता येत नाही. मी नोंद घेतली, मी निर्देश देतो.
अरे विरोधी पक्षाने त्याला तुम्ही काय नाही म्हणताय? हो नाही नाही, विषय विषय point of procedure, point of procedure ऐका.
शासनाने याची गंभीरपणे दखल घेऊन सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करावी.
नाही नाही, पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे, पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे, पॉइंट ऑफ प्रोसिजर आहे, तो अधिकार आहे आमचा, असं कसं करतो? नाही नाही, अध्यक्ष महोदय, या कदम सन्माननीय सदस्यांनी जे काही या ठिकाणी विषय मांडलं हे कुणाही संदर्भात असे शब्द कोणत्याही नेत्यांच्या संदर्भात, कुठल्याही समाजाच्या संदर्भात असं वक्तव्य करणं याला कोणीही मान्य करणार नाही, कोणीही पाठिंबा घालणार नाही.
बसा बस बस बस. सांगितलं मी, निर्देश दिले, मी निर्देश दिले, मी बसा. मी निर्देश दिले, मी निर्देश दिले, बसा.
अध्यक्ष महोदय, अरे बोलू तर द्या, मी बोललो काय म्हणत किती काय अर्धा तास बोलणार आहे काय?
सांगितलं. अहो मी नोंद घेतली, निर्देश दिले, मी निर्देश दिले ना, निर्देश दिले, मी
हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय, हे बरोबर नाही अध्यक्ष महोदय.
निर्देश दिले मी.
काय गंभीर अध्यक्ष महोदय, तुम्हालाही माहित आहे त्या पीठासीन अधिकारी म्हणून आपण त्या ठिकाणी बसला.
पुढे पुढे
मला अध्यक्ष महोदय इथे सांगितलं पाहिजे की आपण कुणाचंही नाव घेत असताना आपल्याला नोटीस मिळाली का?
सदस्याने बसून घ्यावे.
इथे शरद पवार साहेबांचं नाव असं घेता येतं का?
दोन दोन हो देतो देतो मी देतो मी दोन दोन मिनिट देतो दोन मिनिट बस, मी बसतो दोन मिनिट बस.
सत्तावनची नोटीस दिली का? कुणाचंही नाव जर घ्यायचं असेल तर त्याला नोटीस देण्याची आवश्यकता आहे की नाही? ते तुम्ही असं कसं नाव घेताय? तुम्ही घरायचं असेल आरोप तर नोटीस द्या, रितसर बोला ना. पण पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून एखाद्या नेत्याचं नाव असं घ्यायचं कसं घेता येईल याचा याचा खुलासा त्या ठिकाणी आपण केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, असं नाव जात असेल तर हे कुठल्या नियमात बसतं?
मी आता विषय इथे संपवा. मी निर्देश दिले आहे, याची सखोल चौकशी करण्यासाठी मी निर्देश दिले आहेत.
हे नाव जे घेतले असेल ते काढून टाका.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय विरोधी पक्ष नेते म्हणाले, अध्यक्ष महोदय म्हणजे माझी त्यांच्याकडनं अपेक्षा, ते पहिल्या वाक्यात म्हणाले की कोणी याचं समर्थन करणार नाही.
दोन दोन मिनिट बस. राम कदम साहेब, राम कदम दोन दोन मिनिट
किती जातीयवाचक असता येईल याचा कळस झाला. एक समाज तीन मिनिटात आम्ही संपवू, एक समाज तीन मिनिटात संपवू, त्याच्या पुढे देवेंद्र फडणवीस तुला संपवू. अध्यक्ष महोदय, तक्रार केली युवा सेनेच्या पदाधिकाऱ्याने, त्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं, त्यात हा योगेश सावंत सापडला. तो योगेश सावंत स्वतः म्हणतो मी राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र गटाचा पदाधिकारी आहे, I T सेलचा. तो सापडला. त्याच्यानंतर ज्या सदस्याचं नाव त्यांनी शरदचंद्र पवार गटाचा म्हटलंय, शरद पवारांचं नाव नाही घेतलं, त्यांच्या पक्षाचं नाव घेतलंय. आणि त्यामुळे माननीय विरोधी पक्षनेत्यांना कदाचित हा चेक करा तुम्ही, ते बोलले आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र गट हे बोलले आहेत. अध्यक्ष महोदय, रोहित पवारांनी स्वतः सिनियर इन्स्पेक्टरला फोन केला. अध्यक्ष महोदय, काय संबंध अध्यक्ष महोदय या जातीवाचक शब्दाला उपमुख्यमंत्र्याला संपव. आणि म्हणून आम्ही म्हटलं अध्यक्ष महोदय, मराठा समाज शांततेने आंदोलन करतो. जरांगे पाटलांच्या आंदोलनाला सुरुवातीपासून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्या बाजूनेच भूमिका घेतली. ज्या वेळेला आमच्या लक्षात येत आहे की या मागे राजकीय हस्तक्षेप आहे, बोलवता धनी कोण आहे, टपा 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 सगळ्या गोष्टी बाहेर येतात. आता त्याचा ऍड्रेस सुद्धा बारामतीच्या मतदारसंघातला योगेश सावंतचा. हे काय चालू आहे अध्यक्ष महोदय? कोण राष्ट्रवादीचा, कोण रोहित पवाराचा संबंध आहे सगळ्या गोष्टीचा अध्यक्ष महोदय? आणि म्हणून माझी विनंती आहे, चौकशी आता आपण आदेश हा द्यायला पाहिजे की चौकशीमध्ये याच्या मागे, योगेश सावंतच्या मागे कोण कोण आहेत, राष्ट्रवादीचा संबंध काय शरदचंद्र गटाचा, रोहित पवारांनी फोन केला होता का, त्याचं कारण काय, या सगळ्याची चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय.
सांगितले
ही माझी मागणी आहे अध्यक्ष महोदय.
मी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.